नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र. आजचा हा व्हिडिओ कोल्हापुरी साज साडेपाचशे रुपयेपासून साडेसातशे रुपयेपर्यंत उत्तम दर्जाची quality, one gram plating, one gram laminate coating, उत्तम दर्जाची क्वालिटी, दरसुद्धा एकदम वाजिब, एकदम योग्य. शोरूममध्ये ह्याच पीसची प्राईस पाच पाच हजार असते, पण आपल्या शोरूममध्ये ह्याची प्राईस साडेपाचशे साडेसातशे ह्या रेंजमध्ये. कोणताही पीस आवडला त्याचा स्क्रीनशॉट मारायचा, व्हॉट्सअपवरती पाठवायचं. तुम्हाला त्या पीसची किंमत व शिपिंग चार्जेस गुगल पे तुम्ही ऑनलाईन पेमेंट पाठवलं, कारण आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही. नंतर आम्ही तुमच्या ॲड्रेसवरती वस्तू पाठवतो, जर तुम्ही ॲड्रेस आम्हाला दिला तर. नाहीतर मग तुम्ही शॉपवरती येणार असेल तर शॉपवरती सुद्धा येऊ शकता. Baba jewellers, one gram gold, Karad, Azad Chowk, Ravivar Peth, Jai Hind पाटणकरच्या समोर. बाकी मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही डिटेल वगैरे मला व्हॉट्सअपवरती सुद्धा विचारू शकता किंवा कॉल करून सुद्धा विचारू शकता. बाकी मोबाईल नंबर दिलेला आहे पंच्याण्णव पंचेचाळीस बासष्ट एकोणसाठ तेरा. डिस्प्लेवरती तुम्हाला दिसतोय तोच नंबर आहे. ॲड्रेस जी दिलेला आहे तोच आहे. त्यातून तुम्हाला येताना कधीही कोणती अडचण आली, दत्त चौकातनं तुम्ही आत आला की डायरेक्ट कोणालाही विचारायचं आझाद चौक रविवार पेठ. स्टँडवरनं येणार असेल तर कोणाला विचारायचं आझाद चौक रविवार पेठ. पायी आला स्टँडवरनं तर पाच मिनिटाचा रस्ता आहे. रिक्षा करून आला तर आझाद चौक रविवार पेठ, जय हिंद पाटणकर. बाकी फेसबुक इंस्टावरती सुद्धा फॉलो करू शकता. भेटूया नवीन नंतर व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.